श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे shrawnatilsankashtichaturthi. या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, पण मला त्याचे फळ मिळाले नाही, उलट मला दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर आपण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही. आता भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काय करावे आणि कोणत्या गोष्टी करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाप्पाला जेव्हा आपण प्रसाद अर्पण करतो तो पदार्थ हा आपला गोडच असावा, कारण की बाप्पाला गोड पदार्थ जास्त आवडतात. देवाला प्रसाद अर्पण करताना शक्यतो तेल आणि मिरचीचा वापर करू नये, तर तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. देवाला सात्विक अन्नच आवडते. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेच काढू नका. नैवेद्य अर्पण केल्यावर सर्व लोकांनी काही काळ देवापासून दूर जावे आणि काही वेळाने देवाला नमस्कार करून तो प्रसाद तुम्ही काढू शकता. देवाला शिजवलेलेच अन्न अर्पण करावे. पूजेनंतर त्यातील काही भाग काढून गाईला खाऊ घालावा, नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारावा व इतरांनाही वाटावा. असे केल्याने श्री गणेश हे अत्यंत प्रसन्न होतात. पूजेच्या वेळी महादेव आणि गणेशाला अर्पण केलेल्या भोगामध्ये तुळशीपत्र हे टाकले जात नाही. आपण सर्वजण बघत आहोत की भगवान विष्णूंना हे तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णू हे प्रसाद देखील ग्रहण करत नाही. पण आपल्याला जेव्हा आपण श्री गणेशांना प्रसाद अर्पण करायचा असेल तेव्हा आपण त्यामध्ये तुळशीपत्र हे टाकायचं नाही. महादेवाला बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते, तर श्री गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. त्यामुळे आपण या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वाची जोडी ही जरूर अर्पण करायची आहे की ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच बाप्पा पूर्ण करतील. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. हे नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. मग तुम्ही लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. या दिवशी गुरुवार देखील आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरी पण चालेल. आपण पूजा जेव्हा करत असतो तेव्हा देखील काळ्या रंगाचे कपडे घालू नये किंवा अगदी पूजा करत असताना आपण जे काही खाली आसन घेतो ते देखील काळ्या रंगाचं नसावं. आणि जर आपण असे काळे कपडे घालून पूजा केली तर आपली पूजा सफल ठरत नाही. त्यामुळे अगदी तुम्ही कोणती पण कधी पण पूजा करत असो तेव्हा तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालून पूजा करायची नाही. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील किंवा काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. आपण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये या सर्व गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
जर तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशाचे वाहन उंदराला चुकूनही त्रास देऊ नका. असे केल्याने गणेशजींना राग येऊ शकतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजेनंतर भोजनात बीटरूट, गाजर, मुळा, रताळे, फणस, लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नये. हे निषिद्ध आहेत. असे केल्यास व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कांदा लसूण याचे सेवन तर दिवसभर देखील करायचे नाही. अगदी तुम्ही उपवास करत असाल आणि घरातील काही व्यक्ती असे असतात की ते उपवास करत नाही, मग त्यांच्या देखील जेवणामध्ये आपण कांदा लसूण हा टाकायचा नाही. कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच आपण बाप्पासाठी जो काही नैवेद्य बनवत असतो त्यामध्ये देखील आपण कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही. अगदी घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करतात, पण त्यांना देखील सांगून ठेवायचे आहे, कारण ती व्यक्ती जर घरामध्ये मांसाहार करून आली तर आपण जे काही व्रत करत असतो ते व्रत देखील सफल ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत चंद्राची पूजा आणि जल अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे व्रत सफल होणार नाही. त्यामुळे चंद्राची पूजा करूनच आपल्याला व्रत हे सोडायचे आहे. आता संकष्ट चतुर्थीला उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्नाचा देखील वापर करायचा नाही. म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील आपण तामसिक आहार हा करायचा नाही. व्रताच्या वेळी कोणाचेही बरे वाईट विचार करू नका. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतींचे परिणामही नकारात्मक असतात, हे करणे टाळा. आता या दिवशी असे काही व्यक्ती असतात की जे कायम पाप करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, वाईट विचार करत असतात किंवा एखादं दुष्कृत्य करत असतात, तर अशा व्यक्तींसोबत आपण या दिवशी चुकूनही राहायचं नाही. भलेही त्या व्यक्तीला आपल्याबद्दल चांगले वाटत असते, पण आपण अशा व्यक्तीसोबत राहिल्यामुळे आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या गोष्टीची देखील काळजी घ्यायची आहे. आपण या दिवशी घरामध्ये देखील सकारात्मकच बोलायचं आहे. आपल्या दारावर जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. मग गाय, कुत्रा, मांजर असे मुका जीव असतील तर त्यांना तुम्ही पोळी खाऊ घालायची आहे. मग एक चपाती घ्यायची आहे, तिच्यावरती थोडासा गूळ टाकायचा आहे आणि अशा चपाती तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. यामुळे आपल्याला श्री गणेशांचा देखील आशीर्वाद हा मिळत असतो. पण या दिवशी आपल्या घरामधील काही वस्तू देखील आपण कोणालाही द्यायच्या नाही. त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. आपण आपल्या घरातील झाडू कुणाला दिला तर आपल्या घरातील लक्ष्मीही निघून जात असते व अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच घरामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे, मग तांदूळ असेल, साखर असेल, मीठ असेल, तर या वस्तू देखील आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाही. आता दूध किंवा दही आपण संध्याकाळीच्या वेळेस कुणालाही देत नाही, पण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी देखील आपण या वस्तू सकाळी देखील कुणालाही द्यायच्या नाही. आपण जर असे केले तर आपल्याच घरामध्ये गरिबी व दारिद्र्य हे येत असतं व आपल्या घरामधील सुख, शांती, समृद्धी निघून जात असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.